नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
Maharashtra Kesari 2025 अहिल्यानगरमध्ये कुस्तीप्रेमींचा उत्साह. अहिल्यानगरमध्ये Maharashtra Kesari 2025 कुस्ती स्पर्धेला जबरदस्त प्रतिसाद. बलभीम जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क येथे सुरू असलेल्या या महासंग्रामाच्या दुसऱ्या दिवशी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत राज्यभरातील जिगरबाज मल्ल आमनेसामने येत आहेत. सकाळ आणि संध्याकाळच्या सत्रांमध्ये रंगणाऱ्या या कुस्त्यांचा आनंद घ्या आणि आपल्या मल्लांना मोठ्या संख्येनं हजेरी लावून प्रोत्साहन द्या. आमदार संग्राम जगताप यांनीही नागरिकांना कुस्ती महोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेला काल 29 जानेवारी 2025 रोजी सुरुवात झाली आणि आज या स्पर्धेचा दुसरा दिवस आहे आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रचंड मोठा प्रतिसाद जनसामान्य माणसांना आज या स्पर्धेला आपल्याला मिळत असताना पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने दुसरा दिवस जे अत्यंत चांगल्या एक स्पर्धा पैलवान मंडळींची आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमच्या लाल मातीतला पैलवान मंडळ या ठिकाणी आले आहेत. त्यामुळे निश्चित एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद उत्साह देखील आपल्याला प्रेक्षकांच्या मनामध्ये पाहायला मिळतो आणि अगदी चुरशीचे सामने हे सर्व प्रेक्षकांना देखील पाहायला मिळतात. त्यामुळं आपण सर्वांनी आमच्या अहिल्यानगरवासियांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, आपण पाहण्याकरता यावं, याच्यातनं चांगले पैलवान घडवण्याकरता एक प्रेरणा आपण या मैदानातून घेऊन जावी.